लोकसभेच्या निकालाआधीच मनसेच्या इंजिनने बदलली दिशा. दरम्यान महाराष्ट्रात दिसत असलेले महायुतीच्या विरोधात जाताना वातावरण हेच बघून Mumbai त मनसेचे नेते अभिजीत पानसे यांची विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर करून मनसेने टाकली आणि त्यानंतर ही जागा आमच्या हक्काची आहे असं स्पष्ट करत भाजपनेही यात बोलून दाखविले. भाजपने शिंदे अजित पवारांना सोबत घेऊन देखील राज्याची समीकरणेही एक होत नाहीये. आपली बाजू कमकुवत दिसत असतानाच आज राज ठाकरेंना देखील त्यांनी सोबत घेतले आणि त्यामुळेच लोकसभेच्या निकालाआधीच वातावरण हे भाजपच्या विरोधात जात असल्याने मनसेने यात उडी मारून विधानसभेला आपल्याला जास्तीत जास्त जागा पाहिजे असा थेट संदेश अभिजीत पानसे यांची उमेदवारी थेट जाहीर करत महायुतीला राज ठाकरेंनी दिला. महाराष्ट्रात सर्वच पक्षांमध्ये झालेला गोंधळ बघता या विधानसभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जास्तीत जास्त जागा निवडून येतील असं राज ठाकरेंनी विश्वास दर्शविला. भाजपच्या वरिष्ठांकडून तर राज ठाकरेंना थेट मुख्यमंत्री पदाची ऑफर देणार व विधानसभेच्या निवडणुकीचा कल हा आपल्या बाजूने करायचा आहे, हा महायुतीचा सर्वात मोठा प्लॅन असल्याचेही बोललं जातंय. यावरून मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, मनसेचे अभिजीत पानसे यांच्या रूपात विधानसभेची तयारी भाजपच्या जागांवर मनसेने करून दाखविली आणि भाजप यात माघार घेईल की नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.